हाय मैत्रिणींनो, तर आज प्रियंकाच्या रेसिपीमध्ये आज आपण मसाला वांगा करणार आहोत. मसाला वांगासाठी वांग, कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाण्याचा द चम दो दोन चमचे कूट आणि हे आपला अद्रक, लसूण, को खोबरं, कोथिंबीर याची पेस्ट आणि घरचा मसाला, लाल तिखट आणि हळद. तर चला आता आपण ही बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला ही वांगे स्वच्छ धुवून असे भा चार भाग करून धुवून पाण्यात ठेवायचे आहे. आता आपण सर्वप्रथम हे वाटणामध्ये आपण हे आपण सगळं मिक्स करणार आहोत आणि कांदा कांदा पण आपण मिक्स करून हे सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ते आपण वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण हे वांग्यामध्ये असं दाबून भरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपला टमॅटो चांगला तळून तेलामध्ये चांगला शिजून झालेला आहे. तर आपण ह्याच्यात एक एक करून सगळे वांगे टाकून घेऊ. तर हे आपण वांगे टाकलेले आहे, ते वांगे चांगले तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. जो राहिलेला मसाला होता तो पण चांगला परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला वांग शिजन इतकंच नॉर्मल थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि वांग्याची भाजी वाफेवरती शिजून घ्यायची आहे. शकता तुम्ही, मी पाणी हे वांग शि शिजेल इतकेच पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण ते मंद गॅसवरती झाकण ठेवून वांग चांगलं शिजून घेणार आहोत. तर शिजून झाल्यानंतर आपण बघू. भाजी शिजून तयार आहे. आपली ही वांग्याची भाजी, वांग मसाला तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.